आणि समजत नाही की नक्की काय होतं आहे, आपला कॉन्फिडन्स नाही आहे किंवा आपल्याला ती गोष्ट जमणार नाही आहे किंवा मग आतून आपल्याला खूप असं नाराज वाटतं. ओम. नमस्कार. कोणतीही गोष्ट करताना आपल्याला सुरुवातीला खूप उत्साह असतो, पण जसं जसं ते काम जवळ येतं तसं तसं आपल्या मनामध्ये एक नर्वसनेस निर्माण होतो. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला इंटरव्ह्यूला जाताना असेल किंवा कोणते नवीन काम करताना असेल, आपल्याला अचानक नर्वस व्हायला होतं आणि समजत नाही की नक्की काय होतं आहे, आपला कॉन्फिडन्स नाही आहे किंवा आपल्याला ती गोष्ट जमणार नाही आहे किंवा मग आतून आपल्याला खूप असं नाराज वाटतं आणि असं वाटतं की नको किंवा एकदा होऊन जाऊ दे, अशापैकी काहीतरी मनस्थिती निर्माण होते आणि नेमकं त्याच वेळेला आपल्याकडून काहीतरी चुका होऊ शकतात आणि त्यामुळे आपलं जे काही व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वावर देखील परिणाम होतो आणि आपण जर जो काही अभ्यास केला असेल तो अभ्यास देखील तितकासा काही उपयोगाला येत नाही किंवा आपला आत्मविश्वास जो आपण वाढवलेला असतो तो देखील तितकासा कामी येत नाही आणि मग सगळं जे काही गणित आहे ते गणित बिघडतं. आज आपण पाहणार आहोत सुराही मुद्रा. याच्या माध्यमातून आपण जे काही आपल्याला नर्वस व्हायला होतं ते पूर्णपणे निघून जाणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही गोष्टीला, एखादा इंटरव्ह्यू असेल किंवा परीक्षा असेल किंवा तुम्ही दररोज कामावर जात असताना तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने जाल. बऱ्याचदा असं होतं की आपला अभ्यास झालेला असतो, पण नेमकं ज्यावेळेस एक्झाम द्यायची वेळ येते किंवा आपला इंटरव्ह्यू असतो किंवा प्रेझेंटेशन असतं, विशेष करून कॉर्पोरेट लेवलला प्रेझेंटेशन असतं, आपलं सगळं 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 फिक्स झालेलं आहे, पण त्याच वेळेला काहीतरी आपल्याला नर्वस व्हायला होतं आणि आपण नेमकं त्याच वेळेला सगळ्या गोष्टी विसरतो आणि मग आपल्याला असं वाटतं की माझा कॉन्फिडन्स आता पूर्णपणे लूज झालेला आहे. तर ही मुद्रा जी आहे त्याचा अभ्यास आपल्याला दररोज कमीत कमी 10 मिनटं करायचा आहे. अतिशय सुंदर आणि प्रभावी मुद्रा आहे. मी अनेकांना सांगितली आणि त्याचा लाभ त्यांना खूप छान प्रकारे झाला, ते आज आपण पाहणार आहोत. तर काय करायचं आहे, आपला डावा हात असा घ्यायचा आणि डाव्या हाताची करंगळी आणि अनामिका म्हणजे लिटल फिंगर आणि रिंग फिंगर याला उजव्या हाताचं अशा प्रकारे जोडायचं आहे. म्हणजे उजव्या हाताची अनामिका जी आहे ती करंगळी लागली पाहिजे आणि करंगळी जी आहे ती अनामिकेला लागली पाहिजे. अशा प्रकारे मी जवळून दाखवतो. अशा प्रकारे करायचं आहे. हात जवळ घ्यायचा आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि मोठ्याने किंवा मनातल्या मनामध्ये ओम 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 असं कमीत कमी 3 मिनिटं ते 10 मिनिटं आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. 10 मिनिटापर्यंत वेळ आपण वाढवत घेऊन गेलो तर त्यानंतर अधिक वेळ वाढवण्याची गरज नाही आहे, कारण त्यानंतर ही मुद्रा तिचं काम व्यवस्थितपणे करणार आहे. कमीत कमी 21 दिवस हे केल्यानंतर याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एखाद्या प्रेझेंटेशनला जायचं असतं, त्यावेळेला तुम्ही जर ही मुद्रा अगदी 1-2 मिनटं जरी केली तरी तुम्हाला लगेच त्याचा अनुभव येतो, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि तुमचं प्रेझेंटेशन जे आहे ते व्यवस्थितपणे होत असतं. तर लहान मोठे सर्वजण ही मुद्रा करू शकतात, स्त्रिया मासिक धर्मामध्ये करू शकतात, त्याचबरोबर दिवसभरात केव्हाही ही मुद्रा आपण करू शकतो. एक फक्त गोष्ट लक्षात ठेवा की कोणती मुद्रा असेल किंवा कोणत्याही प्रकारचा व्यायाम असेल, मेडिटेशन असेल, तर ते आपल्याला जेवणाच्या 1 तास अगोदर किंवा 1 तास नंतर करायचं असतं. पण अशा काही मुद्रा असतात की त्या जेवल्यावर लगेच केल्या तरी चालतात आणि त्यापैकी ही एक मुद्रा आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा की जेणेकरून आपल्याबरोबर इतरांनाही याचा लाभ होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.